Hello friends, welcome back to my channel. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत चिकन रसा सुक्कं आणि थोडासा मसाल्याचा भात कसा करायचा ह्याची थोडीशी रेसिपी शेअर करणार आहे. I know he perfect नसेल, बट जसं मला मी बनवते आणि कसं जसं मला शक्य आहे तसं शेअर करते. तर आधी एक भांडं घ्यायचं ज्यामध्ये आपण टोमॅटो टाकायचं आहे फोडणीला आणि त्यामध्ये लगेच चिकन ॲड करायचं. यामध्ये आपण नंतर हळद, काळी मिरीपूड, मीठ इतकं सारं जिन्नस ॲड करून ह्याला झाकून ठेवायचं. मग जेव्हा चिकनला स्वतःचा अंग पाणी सुटेल त्यावेळी थोडं त्या पाण्यामध्ये शिजू द्यायचं आणि नंतर पाणी ॲड करायचं गरम. तर इथे मी घाई गडबडीत जसं मला शक्य आहे तसं शूट केलं आहे. सो ह्या क्लिप्स आहेत म्हणून मी एडिट करून अपलोड करते. सो मीठ, हळद, काळी मिरी पूड हे सगळं मी ॲड करून त्याला झाकून ठेवलं आहे आणि इकडे मसाल्याची तयारी केली. मी सातारकडचे असल्यामुळे आमच्याकडे काळ्या मसाल्याचं काळ्या वाटणाचा मसाला असतो. सो त्यासाठी खोबरं आणि कांदा भाजायचा आणि मीन वाईल ते गार होतं आहे म्हणून इकडे मी मसाले भाताला फोडणी देते. तर त्यासाठी तेल घ्यायचं, तेलामध्ये सगळे खडे मसाले घालायचे जे काही तुम्ही घालता तुमच्या ह्याच्यात. हे तर मी तमालपत्र, लवंग, दालचिनी, एक फूल म्हणजे जे काही त्या पुडीमध्ये होतं, मिरी, ते सगळं ॲड केले. ते जरासं तडतडलं की त्यामध्ये कांदा घालायचा. कांदा भरपूर वापरा आणि कांदा जितका चांगला भाजेल तेवढा छान अरोमा त्याच्यामध्ये फ्लेवर ॲड होतो. सो इकडे मी घरातली आपली आले लसूण पेस्ट असते तीवाली ॲड केलेली आहे. आता ह्या सगळ्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि कोथिंबीर आणि हिरवी मिरची मी वाटली आहे, म्हणजे खलबत्त्यामध्ये कुटली आहे, तिला मिक्सरला बारीक नाही केली. ही अशी जराशी कुटली ना की ह्याचा फ्लेवर छान येतो. Then मीठ ॲड केलं आणि जे मी थोडंसं चिकन आले लसूण पेस्ट लावून साईडला ठेवलं होतं आणल्या आणल्याच, ते ॲड केलं. Then मसाल्यासाठी आधी लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि थोडासा आल्याचा तुकडा हे सगळं वाटण बारीक करून घ्यायचं मिक्सरला. ते बारीक झालं की then इकडे तांदूळ ॲड करून त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. म्हणजे एक वाटी तांदळाला 2 वाटी पाणी घालायचं, कारण की आम्ही इंद्रायणी तांदूळ वापरतो. Then जे वाटण केलं होतं त्यामध्ये आता खोबरं ॲड करायचं. स्टेप बाय स्टेप बारीक करावं लागतं, नाही तर ते पटकन बारीक होत नाही. त्यानंतर कांदा बारीक करून घ्यायचा त्यामध्येच. आणि इकडे मी मॅडमांना थोडासा सूप प्यायला दिला, कारण तिलाच गरज होती, खूप आजारी होती ती आणि घशाला बरं वाटतं सूपने. Then इकडे आपला मसाला रेडी आहे. कढईमध्ये आता तेल ॲड करायचं आणि तेलामध्ये चटणी टाकायची, ज्यामुळे मंद गॅसवर टाकायची, पण असं केल्यावर जास्त चांगला फ्लेवर येतो. Then त्यामध्ये मसाला ॲड करायचा आणि मसाला ॲड केल्यानंतर तो चांगला शिजवून घ्यायचा.
चटणी तुमच्या चवीनुसार टाकू शकता. इथे मी आले लसूण, सॉरी, कांदा लसूण <laughs> जी चटणी असते ना ती वाली यूज केलेली आहे. Then जेवढा हवा आहे तेवढा मसाला आणि चटणी आणि तुमच्या चवीप्रमाणे मीठ वगैरे ॲड करायचं आणि हा मसाला चांगला शिजवून घ्यायचा, तेलामध्ये परतवून घ्यायचा, त्याला तेल सुटलं पाहिजे. त्याच्यानंतर यामध्ये आपण चिकन ॲड करणार आहोत. तर इथे आपला मसाला चांगल्या रीतीने फ्राय झाला आहे. सो त्यामध्ये आता चिकन मसाला ॲड करते, सुहानाचा, एव्हरेस्टचा सुद्धा करू शकता, तोही छान लागतो. Then यामध्ये आता आपण चिकन ॲड करूया. मीठ ॲड केलं चवीनुसार. Then आता चिकन ॲड करूया आणि थोडंसं पाणी ॲड करायचं. मी ह्यातलं पण थोडंसं आणि पाणी पण थोडंसं घालणार आहे, पण रश्श्यासाठी ते ठेवावं लागतं, त्यामुळे ह्यामध्ये थोडंसं वरून पाणी ॲड करायचं. Then इकडे रश्श्यासाठी तेल तापवायचं, त्यामध्ये अगेन तसंच चटणी ॲड करायची, then मसाला आणि then सगळं शिजवून घ्यायचं. चवीप्रमाणे मीठ ॲड करायचं आणि जो राहिलेला अळणी पाणी होतं ते सगळं यामध्ये ट्रान्सफर करायचं. तुम्हाला जितका घट्ट पातळ रस्सा हवा आहे त्याप्रमाणे यामध्ये अजून गरम पाणी ॲड करायचं. तुमचं रेडी आहे झणझणीत सातारा स्टाईल चिकन आणि रस्सा. फक्त फरक इतकाच आहे की कोल्हापूरकडे ओला नारळाचा मसाला करतात, आमच्या इकडे सुक्या नारळाचा करतात, इतकाच काही तो फरक आहे. उरलेला मसाला फ्रीजला ठेवून दिला. हा तुम्ही वांग्यामध्ये किंवा अख्खा मसूर वगैरेमध्ये वापरू शकता. Then रश्श्यामध्ये मसाला ॲड केला सुहानाचा आणि जो काही होता म्हणजे अंडा करीचा पण होता तो सुद्धा ॲड केला मी इकडे. आणि then यामध्ये कोथिंबीर घालायची, छान गार्निश करायचं आणि चपाती भाकरीसोबतसुद्धा तुम्ही एन्जॉय करू शकता. पण सध्या दोन दोन कार्ब्स पोटात जाऊ नये अशी माझी इच्छा होती आणि मसाले भात मला भयंकर आवडतो. सो मी स्वतः फक्त मसाले भातच खाल्ला आहे. तर मस्त लागतो, फक्त लसूण, आलं लसूण आणि ह्याचा फोडणीचा भात हा खूप सुंदर लागतो. तुम्ही पण एकदा ट्राय करा. आणि मला अशी खरवड आवडते त्यामुळे मी घेतले, त्यामुळे इग्नोर करा. आणि रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि जरूर करून बघा आणि मला सांगा कमेंटद्वारे. Bye bye.